नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण इयत्ता तिसरी आणि गणित विषयावर शतकाची ओळख आपण करून घेतलेली आहे आणि आपण सर्व मुलांनी खूप छान मला या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. मी पुन्हा आपलं अभिनंदन करतो आणि तुमच्यासाठी पुढचा घटक घेऊन आलेला आहोत. माझं नाव बापू शंकर ढोडरे, जिल्हा परिषद शाळा दोऱ्याचा पाडा, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. आणि आपण आज कालसारखाच नवीन घटक घेणार आहोत आणि तो घटक आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचा आहे तो व्हाईट बोर्डच्या माध्यमातून. तर आपण आता पुढे जाऊया व्हाईट बोर्डकडे आणि पुढील घटक आपण समजून घेऊया. तर बालकांनो, आपण काल ही संख्या बघितली, ही एक अंक संख्या आहे. परत दुसरी संख्या बघितली, आता दोन संख्या झाल्यात आणि ह्या दोन अंक संख्या या ठिकाणी 99 ही संख्या तयार झालेली आहे. आणि 99 संख्या का आहे? दोन अंकी संख्या सर्वात मोठी संख्या आहे, सर्वात मोठी संख्या. याच्यामध्ये जर आपण एक मिळवला तर आपण त्याची बेरीज करूया. 9 अधिक 1 0, हातचा आला 1 अधिक याची बेरीज केली तर 10. आज आपण या 100 अंकापासून आता या ठिकाणी आपल्या लक्षात आलं एकक, दशक आणि शतक. आज आपण या ठिकाणी एकूण 3 अंक झालेले आहेत. हा एक अंक, हा दुसरा अंक आणि तिसरा अंक. आज आपण या ठिकाणी 3 अंकी संख्या हा जो घटक आहे आपण या ठिकाणी याची ओळख करून घेणार आहोत बालकांनो. अशा पद्धतीने आपल्याला 3 अंकी संख्या, याला आपण शतक म्हणतो, याला आपण शेकडाही म्हणतो, याला आपण 10 दशकी म्हणतो, याला आपण 100 म्हणतो, असे विविध नावं आहेत. आज आपण या ठिकाणी या 3 अंकांची काही तुम्हाला चित्र दाखवतो, त्याची आपण या ठिकाणी ओळख करणार आहोत. याचा आपण अंकामध्येही लेखन करणार आहोत आणि अक्षरामध्येही लेखन करणार आहोत. आता त्या तुमच्या समोर एक चित्र या ठिकाणी मी सादर करतो. हे बघा बरं चित्र मुलांनो, काय दिसतं?
पहिल्यांदा आपण काय शिकलो होतो? ए म्हणजे एकक, द म्हणजे दशक आणि श म्हणजे शतक. हे शतकाची पेटी आहे. या शतकाच्या पेटीमध्ये 100 खडू आहेत आणि त्याच्या बाजूला मात्र अजून एक खडू आहे. आपण या ठिकाणी मांडणी करू. या ठिकाणी एककच्या ठिकाणी 1 घेऊया, इथं मात्र दशक आपल्याला दिसत नाही म्हणून आपण या ठिकाणी 0 घेऊया आणि शतकच्या ठिकाणी 1 याचा अर्थ शतक म्हणजे 100, या शतकाच्या रकान्यामध्ये स्थानामध्ये आपण या ठिकाणी 1 लिहूया. आता याचं आपण असं वाचन करणार, अंकामध्ये लिहिणार याच्यामध्ये 101, किती लिहिणार? 101 आणि त्याचे लेखन करणार आपण या ठिकाणी 101. अशा पद्धतीने मी तुम्हाला या ठिकाणी दुसरं चित्र दाखवतो. आपण त्या ठिकाणी त्याचं वाचन करायचं आहे. चित्र दिसतं का मुलांना तुम्हाला? सर्व चित्र दिसत असेल तर या चित्राच्या मध्ये दिसतं तुम्हाला. बघा, इथं पण एक शतक आहे आणि इथं मात्र अजून 2 खडू आहेत. आपण या ठिकाणी लेखन करणार आहेत 1, 0 आणि 2. अंकामध्ये लेखन करताना आपण या ठिकाणी लिहिणार 102 आणि अक्षरमध्ये लिहिणार या ठिकाणी 102. परत तिसरं चित्र घेऊया. बघा बरं, चित्र दिसतं का तुम्हाला सर्वांना? मोजूया आपण आता. एक शतक आणि 4 एकक, एक शतक आणि 4 एकक या ठिकाणी आपण लिहूया आणि त्याचं अंकामध्ये पण वाचन करूया आणि अक्षरामध्ये पण वाचन करूया. एकक मध्ये 4, दशक मध्ये 0 आणि शतक मध्ये 1. अशा पद्धतीने याची जी संख्या तयार झाली 104. आपण वाचन करणार त्याच्या अंकामध्ये 104, अक्षरमध्ये पण लिहिणार आपण 100. पुढची संख्या घेऊया.
चित्र दिसतंय का तुम्हाला या ठिकाणी? बघा बरं, कोणाकोणाला चित्र दिसतंय बरं बघूया. हात वरती करा. आवाज येत नाही, बरेच मुलांचे हात वरती आहेत. लोहारा शाळा, लोहारा बीके शाळा, बरेच मुलांचे हात वरती आहेत. चित्र दिसतंय मुलांना. चला वाचन करूया आपण या ठिकाणी. एक शतक आणि 1, 2, 3, 4 आणि 5 याचं आपण लेखन करूया या ठिकाणी. 5 एकक आहेत, दशक मध्ये 0 आहे आणि शतक मध्ये 1 आहे. ही संख्या तयार झाली या ठिकाणी 105 आणि आपण अक्षरामध्ये लिहिणार आहोत 105. परत दुसरंच आपण चित्र घेऊ या ठिकाणी. चित्र बघा बरं, आपल्याला चित्र दिसतंय का मुलांनो? बरं, मुलांकडे माईक द्या, आवाज येऊ द्या मला, बघू द्या मुलांचा. हरकत नाही, मुलांचा आवाज येत नाही, मुलांची बोटं वरती आहेत पण आवाज येत नाही. नेहमीप्रमाणे आपण या ठिकाणी श म्हणजे शतक. आता एकक मोजूया, 1, 2, 3, 4, 5 आणि 6. या ठिकाणी एककच्या ठिकाणी 6, दशकच्या ठिकाणी 0 आणि शतकच्या ठिकाणी 1. ही संख्या तयार झाली 106. या ठिकाणी बघा, आपण आता अक्षरे लिहिणार आहोत या ठिकाणी 106. परत आपण पुढचे चित्र घेऊया. आपल्याला पुढचं चित्र पण या ठिकाणी बघून घ्यायचं आहे, काय आहे त्याच्यामध्ये, कोणता अंक आहे तेही बघून घेऊ आपण या ठिकाणी. पुढचे चित्र बघा बरं, मोजूया आपण परत हे मोजूया. एक शतक बरोबर आहे. आता एकक मोजूया, 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. म्हणजे एकक मध्ये या ठिकाणी आपण 7 लिहूया, दशक मध्ये 0 लिहूया आणि शतक मध्ये नेहमीप्रमाणे 1 लिहूया. आणि ही अंकामध्ये लेखन करताना संख्या होईल 107. आणि अक्षरेमध्ये पण तसं लिहिणार आपण या ठिकाणी 107.
त्यानंतर पुढची संख्या बघूया आपण, कुठली आहे बरं, आपण वाचायचं आहे, आपल्याला दिसत आहे चित्र, आपण सहकार्य करत आहात. बघा बरं पुढचे चित्र, वाचा बरं अंक, पेन्सिल खडू बघूया बरं. 1 2 3 4 5 6 7 8, 8 एकक आहेत आणि शतकाच्या ठिकाणी 1 आहे, म्हणून इथं आपण एककच्या ठिकाणी 8 लिहूया, इथं 0 लिहूया आणि इथं 1 लिहूया. ही संख्या तयार झाली अंकामध्ये 108 आणि अक्षरामध्ये तशीच लिहूया आपण आता 108. त्यानंतर पुढची संख्या आहे आपण या ठिकाणी बघूया, शतक आणि एकक परत मोजूया आपण या ठिकाणी. 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9, 9 एकक या ठिकाणी लिहितो मी. त्यानंतर दशकाच्या ठिकाणी काही नाही, 0 आणि शतकच्या ठिकाणी 1. आता ते आपण अंकामध्ये लिहूया 109 आणि तीच अक्षरामध्ये लिहूया आपण आता 109. म्हणजे आपल्याला या ठिकाणी एकक, दशक, शतकच्या घरामध्ये त्या स्थानामध्ये लिहिलेले अंक आहेत. त्यानंतर अंकामध्ये त्याचे लेखन केलेलं आहे आणि अक्षरामध्ये आपण लेखन करत आहोत. अशा पद्धतीने आपण शेवटची एक संख्या बघूया आपल्या या माध्यमातून. बघा बरं, चित्र या ठिकाणी दाखवत आहे मी, याच्यामध्ये बारीक खडूस बघा, मोजूया आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. या ठिकाणी 10 आपल्याला माहिती आहे, 10चा आपण संच केला, 10चा एक संच केला तर आपण त्याला नाव देतो एक दशक. आता एकक मात्र या ठिकाणी नाही आणि शतक आहेत, म्हणून आपण या ठिकाणी जी पुढची संख्या लिहिणार आहोत दशकाच्या ठिकाणी अंक लिहिणार आहोत, एककाच्या ठिकाणी मात्र आपल्याला लिहिता येणार नाही, कारण ते एकक एक पण नाही. म्हणून आपण या ठिकाणी ही संख्या कशी लिहिणार ते बघणार आपण या ठिकाणी. आता बघा बरं, एकक आपल्याला या ठिकाणी दिसत नाही म्हणून एकक 0, एकक काय आहे दिसत नाही आपल्याला म्हणून तिथं 0 येणार आहे. आणि दशकाच्या ठिकाणी मात्र एक दशक, 10चा एक संच बनला का तो एक दशक होतो, म्हणून दशकाच्या ठिकाणी एक अंक येणार आणि शतक तर आहेतच बरोबर. या ठिकाणी आपण एक शतक सुद्धा लिहूया. आता ही संख्या तयार झाली. अंकामध्ये आपण लेखन करताना 110 ही संख्या आपण या ठिकाणी लिहिणार आहोत, 110. अक्षरामध्ये पण लिहूया.
110. अशा पद्धतीने आपण एकक, दशक, शतक आणि त्याचं लेखन आपण अंकामध्ये करून घेतलं आणि त्याचं लेखन आपण अक्षरामध्ये करून घेतलेलं आहे. अजून पुढचा भाग आपण या ठिकाणी बघणार आहोत, तो म्हणजे एक या ठिकाणी मी दशक, एकक, दशक आणि शतक हा अजून पुढचा जो टप्पा आहे तो समजून घेऊया. आपल्याला माहिती या ठिकाणी बघा एक बॉक्स तयार केलेला आहे, मी त्याच्यामध्ये लिहिलेला आहे एकक, दशक आणि शतक. आता तो आपण माध्यम समजून घेऊया. या ठिकाणी काय आहे तो प्रकार. या ठिकाणी बघा एक दशकाचं मी चित्र लावलेलं आहे, या ठिकाणी परत दशकाचं चित्र लावलेलं आहे. या ठिकाणी मी आपल्याला ते वाचन करायचे ह्याच्यामध्ये. त्यानंतर या ठिकाणी 5 दशकाचे एक चित्र लावलेलं आहे, 5 दशकाचे एक चित्र आहे. त्यानंतर या ठिकाणी 4 एककचं चित्र लावलेलं आहे. आपण याच्यामध्ये आता असं समजूया की माझ्याकडे या ठिकाणी 2 दशक आहेत, ते 2 दशकाचे आपण या ठिकाणी मनी वापरूया. पहिले आपण एककाकडे जाऊया. आपण या ठिकाणी एककाचे मनी या ठिकाणी टाकूया. एककाच्या घरामध्ये स्थानामध्ये 1, किती एकक आहेत? 4. आता 4 मनी टाकूया आपण या ठिकाणी. 2, 3 आणि 4. एककाच्या घरामध्ये आपल्याला या ठिकाणी 4 मणी दिसत आहेत. आता आपण या ठिकाणी दशकाच्या घरातले मणी टाकूया. 1, 2, 3, 4 आणि 5. आता शतक किती आहेत? 2 शतक आहेत. आपण या ठिकाणी शतकाच्या घरामध्ये पण 2 मणी टाकूया, 1 आणि 2. आता आपण या ठिकाणी एकक, दशक आणि शतकाच्या घरामध्ये मणी टाकलेलं आहे. आता त्याचं लेखन करावं लागेल आपल्याला या ठिकाणी. आपण ते लेखन सुद्धा करूया. लेखन करताना आपल्याला बघायचं आहे एकक किती आहेत? 4 एकक आहेत. दशक किती आहेत? 5 आहेत. आणि शतक किती आहेत? 2 आहेत. अशा पण त्याच्या अंकामध्ये लेखन करताना 254. समजलं बाळांनो? आता पुढचा अंक घेऊ या ठिकाणी आपण, हे काढून घेऊया. पुढचं आहे 3 शतक आणि आपण या ठिकाणी दाखवूया 4 दशक 2 एकक. अशा पद्धतीने 3 शतक, 4 दशक आणि 2 एकक आपण त्या मनी त्या ठिकाणी टाकूया. शतकाच्या ठिकाणी 3 मणी टाकूया. 1, 2. मुलांना कोण सांगेल ती संख्या? बघा बरं, शहापूरची शाळा पण दिसत आहे. पोटवरती करा बरं, कोणाला या ठिकाणी संख्या वाचता येईल? एककच्या घरामध्ये किती मणी आहेत, दशकच्या घरामध्ये किती मणी आहेत आणि शतकाच्या घरामध्ये किती मणी आहेत? माईक द्या सर बरं मुलांना, बोलू द्या मुलांना. लोहारा बुद्रुक, लोहारा बीके शाळा, बघा बरं, वाचा, मला सांगा बरं, तुमचाही प्रतिसाद येऊ द्या मला. हा बोल बाळा, एकक किती आहेत?
342.
अरे वा, डायरेक्ट संख्या सांगितली, अभिनंदन तुझं. एककच्या घरामध्ये आपण 2 लिहूया, दशकच्या घरामध्ये आपण 4 लिहूया आणि शतकच्या घरामध्ये 3 लिहूया. आणि छान उत्तर दिलेल्या बाळाने 342. आणि आपण आता अक्षरामध्ये लिहूया 342. आता आपण पुढची संख्या घेऊया या ठिकाणी. मला लक्षात येतं ना, दशक, शतक, एकक. वाचा बरं, कोण वाचतंय? शहापूरची शाळा, शहापूर शाळा सुद्धा सहभाग घेतलेला ऑनलाईन शाळेमध्ये, शिक्षणामध्ये. बोटवरती करा बरं, शहापूरची शाळा. 4 दशक दिसत आहेत, त्यानंतर 3 दशक दिसत आहेत आणि 1 एकक दिसत आहे. दिसतंय तुम्हाला? चला तर आपण मनी त्या ठिकाणी टाकूया.
एककच्या घरामध्ये एक मणी आहे, दशकच्या ठिकाणी 3 मणी आहेत आणि शतकच्या घरामध्ये 4 मणी आहेत. बघा बरं कोणत्या शाळेला उत्तर येतं बघूया आणि अंक लिहूया आपण या ठिकाणी. कोण सांगेल? वा, बरेच मुलांचे हात वरती आहेत. आता या ठिकाणी आपण एककच्या घरामध्ये 1 आहे म्हणून या ठिकाणी 1 अंक लिहूया. दशकच्या ठिकाणी 3 आहेत म्हणून 3 अंक लिहूया आणि शतकच्या ठिकाणी 4 आहे म्हणून 4 अंक लिहूया. अशा पद्धतीने ही अंकामध्ये लिहिताना आपण 431 ही संख्या तयार झाली. आणि अक्षरामध्ये लिहिताना आपण या ठिकाणी अक्षरामध्ये लिहूया 431 31. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी 3 अंकी संख्या ओळख, एकक, दशक, शतक आपण या ठिकाणी मण्यांच्या माध्यमातून समजून घेतलं, त्यानंतर अंकाच्या माध्यमातून समजून घेतलं, लेखन करताना अक्षरे आणि अंक अशा दोन्ही पद्धती आपण समजून घेतलेला आहे. आता आपण राहिलेला जो भाग आहे आपण पीपीटीच्या माध्यमातून या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर मुलांनो, काही प्रश्न आपण तुम्हाला मी देणार आहे, त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला पीपीटीच्या माध्यमातून द्यायचं आहे. चला तर आपण पीपीटीच्या शेजारी जाऊ आणि काही प्रश्नाचे उत्तर समजून घेऊ. तर मुलांनो, आपल्याला ठिकाणी काही प्रश्न मी विचारतो आहे आणि प्रश्नांचे 4 पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी तुम्हाला एक उत्तर द्यायचं आहे. पहिला प्रश्न मी वाचतो. 100 ही संख्या अंकात कसे लिहितात? 100 ही संख्या अंकात कसे लिहितात? पर्याय 4 पैकी एक उत्तर द्यायचं तुम्हाला.
2.
पर्याय क्रमांक,
2.
वा हुशार मुलगा, अभिनंदन तुझं. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. छान.
प्रश्न दुसरा. प्रश्न दुसरा तुमच्या स्क्रीनवर दिसत आहेत, बघा बरं. 110 ही संख्या अक्षरात कशी लिहितात? पर्याय 4 समोर तुमच्या समोर दिसत आहेत. 110 ही संख्या अक्षरात कशी लिहितात? बऱ्याच मुलांना उत्तर येत आहे. सर माईक द्या मुलांकडे. वा छान. बोल बाळा. अरे अख्खा वर्गाचा वर्ग हात वरती करतोय.
110.
छान, खूप हुशार मुलं आहेत. बोल बाळा, पर्याय क्रमांक कितवा?
पर्याय क्रमांक 2. पर्याय क्रमांक 2.
पर्याय क्रमांक 2. वाच बरं, उत्तर काय आहे? वा, व्हेरी गुड. फार हुशार मुलगा आहे. 110 हे उत्तर आहे आणि बरोबर दिलेलं आहे. तुझं खूप खूप अभिनंदन बाळा. आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक तिसरा. 3 अंकी सर्वात लहान संख्या ओळखा. 3 अंकी सर्वात लहान संख्या ओळखा. कोण सांगेल बरं? पर्याय आपल्या समोर दिलेले आहेत. 4 पर्याय आपल्या स्क्रीनवर दिसत आहेत. लोहार बुद्रुकचे सर्व विद्यार्थी फार उत्साहाने हुशार पण आहेत. बऱ्याच मुलांचं हा माईक शाबास.
100.
100. वा. पर्याय क्रमांक हा चौथा. शाबास. चौथा पर्याय क्रमांक आपण या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर दिले. पुन्हा आपल्या सर्वांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. प्रश्न चौथा बघा. 2 शतक, 5 दशक आणि 4 एकक ही आपल्याला संख्या ओळखायची आहे. आपण मगाशी बोर्डवर समजून घेतलेला आहे. 2 शतक, 5 दशक आणि 4 एकक यातली संख्या आपल्याला ओळखायची आहे आणि 4 पर्याय आपल्या स्क्रीनवर उपलब्ध आहेत. बघा बरं. वा, माईक घेतला हातात. मोठ्याने बोल बाळा.
254.
254 पर्याय क्रमांक.
254.
वा, व्हेरी गुड. पर्याय क्रमांक पहिला. छान उत्तर दिलेलं आहे. आपलं अभिनंदन. आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. चित्रात एकूण शतक आहेत. बघा किती चित्रात मध्ये शतक दिसत आहेत. चित्रात एकूण किती शतक आहेत? चित्र बघा. एक श म्हणजे 100 आपल्याला माहिती आहे. असे 4 चित्र दिलेले बघा त्या चित्रामध्ये. मोजा आणि सांगा.
बरोबर सांगा बरं. छान, सर्व मुलं छान उत्तर देत आहेत.
4.
4. पर्याय क्रमांक,
4.
पर्याय क्रमांक,
4.
पर्याय क्रमांक सांग बाळा, उत्तर बरोबर आहे तुझं. पर्याय क्रमांक, हा व्हेरी गुड.
2.
पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी उत्तर छान दिलेलं आहे. पुन्हा तुझं अभिनंदन. आता शेवटचा प्रश्न आपल्या या ठिकाणी राहिलेला आहे, आपण तो बघूया. आणि पुढचा पण तसंच आहे. चित्रात एकूण किती दशक आहेत? दशकाचे पण चित्र आपल्यासमोर दिसत आहे स्क्रीनवर, मोजा आणि सांगा. मोजा बरं पटापट. हा सांग बाळा पटापट. हा 9.
9.
पर्याय क्रमांक,
9.
उत्तर बरोबर आहे बाळा. पर्याय क्रमांक कितवा? तिसरा. छान, वा वा, बरोबर उत्तर दिलेलं आहे पर्याय क्रमांक.
3.
आणि एकूण 9 या ठिकाणी दशक दिसत आहेत. आपण आता शेवटचा आपण जे काही राहिलेलं आहे ते आपण समारोपाकडे जाऊया आणि आजचा भाग समजून समाप्त करूया. धन्यवाद. तर बाळांनो, काल आपण शतकाची ओळख अतिशय छान प्रकारे समजून घेतली, चांगला प्रतिसाद दिला आणि आज आपण 3 अंकी संख्या ओळखलेली आहे प्रत्यक्ष चित्राद्वारे, प्रत्यक्ष म्हणींच्याद्वारे आपण छान या ठिकाणी मला प्रतिसाद दिलेला आहे. पीपीटीच्या माध्यमातून आपण छान छान उत्तरे दिलेली आहेत. मी सर्वांच्या या ठिकाणी अभिनंदन करतो आणि पुन्हा आपण पुढच्या पाठासाठी भेटूया. सर्वांसाठी शुभेच्छा आणि धन्यवाद.